नमस्कार मंडळी, पाच अद्भुत योगात आषाढीएकादशी, सात राशींना विठुराया पावेल, अपार कृपा, भरघोस भरभराट, शुभ लाभाचा काळ असेल. मंडळी, रविवार सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढीएकादशी आहे. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवसापासून चातुर्मास प्रारंभ होत आहे. मराठी वर्षात चातुर्मासाला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी पाच अद्भुत योग जुळून येत आहे, ज्याचा सात राशींना मिळणार आहे लाभच लाभ. चला जाणून घेऊयात त्या राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंडळी, मिथुन राशीत सूर्य आणि गुरु यांच्या युतीने गुरु आदित्य योग जुळून येत आहे. हा एक राजयोग मानला जातो. याशिवाय आषाढी देवशयनी एकादशीला मालव्य राजयोग, शुभयोग, साध्ययोग, त्रिपुष्कर योग, रवियोग अशा प्रकारचे अनेक योग जुळून येत आहे. आषाढी एकादशीला जुळून येत असलेल्या योगांचा काही राशींना उत्तम लाभ होऊ शकतो. नोकरी, व्यवसाय यामध्ये यश, प्रगती साध्य करता येऊ शकते असे देखील म्हटले जात आहे. हिंदू पंचांगानुसार एकादशी तिथी पाच जुलै दोन हजार पंचवीस शनिवारी संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सहा जुलै दोन हजार पंचवीसला रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होईल. उदयतिथीनुसार आषाढीएकादशी रविवारी साजरी केली जाईल. चला तर मग जाणून घेऊयात त्या सात भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय हरी विठ्ठल. सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे vrishabhras. वृषभ राशींसाठी आषाढी एकादशीचा दिवस मानसिक शांतता घेऊन येणारा ठरणार आहे. मानसिक शांतता तुम्हाला या काळामध्ये लाभू शकते. आर्थिक आघाडीवर सुधारणा होऊ शकतील. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. जुन्या गुंतवणुकीतून चांगले परिणाम मिळू शकतील. तसेच मालमत्तेशी संबंधित खरेदी करण्यासाठी हा एक शुभ काळ आहे. फर्निचर, वाहन किंवा दागिने खरेदी करू शकता. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे. आषाढी एकादशीचा दिवस कर्क राशींसाठी आर्थिक स्थिती सुधारण्याचा काळ घेऊन येत आहे. म्हणजेच आर्थिक स्थिती तुमची या काळामध्ये सुधारताना दिसेल. आत्मविश्वास वाढू शकेल. भौतिक सुखे मिळण्याची मिळण्याचे संकेत आहेत. तसेच नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती, पगारवाढीचा लाभ मिळू शकतो. व्यवसाय करणाऱ्यांना नफा होऊ शकतो. नवीन घराचे नियोजन करण्यासाठी किंवा फ्लॅट बुक करण्यासाठी हा काळ लाभदायक ठरू शकतो. त्यानंतर सिंहरास. आषाढी एकादशीचा दिवस सिंह राशींसाठी सुद्धा अतिशय फायदेशीर राहणार आहे. गुंतवणुकीतून फायदा होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांचे उत्पन्न वाढू शकते.
पदोन्नती शक्य आहे. सामाजिक पातळीवर कीर्ती वाढू शकेल. मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. करिअरमध्ये अनपेक्षित प्रगती होण्याची शक्यता देखील आहे. नवीन काम सुरू करण्यासाठी हा काळ चांगला आहे. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यताही आहे. परदेश प्रवास किंवा परदेशातून नफा मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर एखादी इच्छा पूर्ण होऊ शकेल. तसेच कौटुंबिक जीवन आनंदी राहू शकेल. कन्या रास. आषाढी एकादशीचा दिवस कन्या राशींसाठी काम आणि व्यवसायात प्रगती घेऊन येतोय. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. तसेच आर्थिक, कौटुंबिक आणि भौतिक पातळीवर सुखद बदल दिसून येऊ शकतील. जुन्या मालमत्तेचा वाद मिटू शकतो. वाहन खरेदी करण्याच्या योजना यशस्वी होऊ शकतात. तसेच शेअर बाजारात विचारपूर्वक गुंतवलेले पैसे किंवा दीर्घकालीन गुंतवणूक फायदेशीर ठरू शकेल. या काळात तुम्ही एखादा नवीन बिझनेस सुरू करण्याचा विचार जर करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अतिशय उत्तम राहणार आहे, कारण भविष्यात त्याचे तुम्हाला फायदेच मिळणार आहेत. त्यानंतर वळूया धनुराशीकडे. धनुराशीवाले, आषाढी एकादशीचा दिवस तुमच्यासाठी आर्थिक प्रगतीची संधी घेऊन येतोय बरं का. परदेशाशी संबंधित व्यापारात नफा होऊ शकेल. करिअरमध्ये पदोन्नती, पगारवाढ होऊ शकेल. नवीन वाहन, इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा प्रवासाला लागणाऱ्या वस्तूंची खरेदी तुम्ही या काळात करू शकता. तसेच धार्मिक स्थळांना दिलेली भेट मानसिक शांतता देईल. तसेच या काळामध्ये तुम्हाला मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्यानंतर कुंभरास. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळण्याचा काळ आषाढी एकादशीचा दिवस तुमच्यासाठी घेऊन येत आहे. विद्यार्थी चांगली कामगिरी करतील. ज्ञानामुळे चांगली चांगले नाव आणि प्रसिद्धी मिळवू शकाल. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. नोकरी करणारे लोक प्रगती करू शकतात. तसेच तुम्हाला जर तुमची नोकरी बदलायची असेल तर या काळामध्ये तुम्ही तसे करू शकता. प्रेमसंबंधामध्ये यश मिळू शकते. बेरोजगारांना नोकरी मिळण्याचे योग देखील बनत आहेत. त्यानंतर मीन रास. मीन राशींसाठी आषाढी एकादशीचा दिवस संपत्तीमध्ये वाढ होण्याचे संकेत घेऊन येत आहे. व्यवसायात अचानक नफा होऊ शकतो. सरकारी कामात यश, पद आणि प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता देखील आहे. तसेच पैसे वाचवण्यात तुम्ही या काळामध्ये यशस्वी व्हाल. गुंतवणुकीशी संबंधित योजना यशस्वी होऊ शकतील. कामाच्या ठिकाणी प्रशंसा, पदोन्नती किंवा बोनस मिळण्याची शक्यता देखील आहे. मानसिक चिंता कमी होईल. जे लोक स्वतःचा व्यवसाय करत आहेत त्यांना भागीदारीतून फायदा होईल. आर्थिक योजना फलदायी ठरू शकतील.
या काळामध्ये तुम्हाला अचानक धनलाभ होण्याचे देखील योग बनत आहे. त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढती वाढेल आणि तुमच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. या काळामध्ये तुमचे आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या सात राशी ज्यांना आषाढी एकादशीच्या दिवशी मिळणार आहे विठुरायाचा आशीर्वाद. विठुराया होणार आहे यांच्यावरती प्रसन्न आणि यांच्या आयुष्यात येणार आहे अपार आनंदच आनंद. त्यामुळे यांचे आयुष्य बदलणार आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा.